संध्याकाळच्या वेळी आया बाहेर जायच्या, मैदानावर जायच्या आणि खेळायला गेलेल्या मुलांना ओढत घरी आणायच्या की बास, चल आता घरी, खेळणं पुरे झालं, जरा अभ्यास कर, घरात बस. पण आज तर उलटी परिस्थिती आहे. आज आई बाबांना मुलांना घरातून बाहेर ढकलावं लागतं की या मोबाईलच्या आणि टीव्हीच्या बाहेर सुद्धा विश्व आहे, बाहेर पड, अंगावर थोडा सूर्यप्रकाश पडू दे, अंगाला थोडी माती लागू दे, अशी उलट परिस्थिती आज झालेली आहे. आणि मग या सोशल मीडियाच्या काळात मैदानावरचे खेळ, मातीतली कुस्ती आणि शरीर पिळदार बनवणारा व्यायाम यांचा आज मुलांना विसर पडत चाललाय. आजची मुलं पाठ्यपुस्तकांचं पोपटपंची पाठांतर करणारी बनत चालली आहेत. म्हणजे ती ज्ञानार्थी नाही तर परीक्षार्थी आणि केवळ कोरोना काळात तर मोबाईलची ऑनलाईन सारथी बनत चाललेली आहेत. इतकंच नव्हे तर वेळोवेळी इथल्या युवा पिढीमध्ये प्रचंड प्रेरणा निर्माण करणाऱ्या पु ल देशपांडे, ग दी माडगुळकर, वि स खांडेकर, विवा शिरवाडकर, बासी मर्ढेकर, नारायण सुर्वे, शांता शेळके, अगदी अलीकडच्याच काळातील उत्तम कांबळे, अनिल अवचट, रमा मराठे, ज्ञानेश्वर मुळे, वीणा गवाणकर अशा कितीतरी लेखकांच्या दर्जेदार साहित्याचा सुद्धा या सोशल मीडियाच्या काळात आम्हाला विसर पडत चाललेला आहे. म्हणजे एकीकडं या सोशल मीडियामुळं ग्रंथ संस्कृतीची जोपासना आणि वाचन संस्कृतीची उपासना लोप पावत चालली आणि दुसरीकडं वेळोवेळी आपल्या या समाज मनाला प्रचंड ऊर्जा, बळ आणि उभारी देणाऱ्या चर्चा, परिसंवाद, व्याख्यानमाला, भजन, कीर्तन, प्रवचन अशा अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रमांचा सुद्धा आजच्या लोकांना विसर पडत चाललाय. सोशल मीडियाच्या काळात आजच्या युवा